Welcome to our channel. Datta जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि त्यानिमित्तच मी इथे आज बटाट्याची खीर करून दाखवणार आहे, जी की दत्त जयंतीला दिवसभर उपवास देखील असतो एकादशीसारखा, त्याला देखील खाण्यासाठी उपयुक्त आहे आणि दत्त जन्मासाठी नैवेद्य दाखवण्यासाठी सुद्धा ही खीर तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. तर इथे बघा, मी पॅनमध्ये साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप छान पद्धतीने गरम झाल्यानंतर यामध्ये मी इथे तुम्हाला दाखवते आहे बघा, बटाटा घेतलेला होता तर त्याचे मी व्यवस्थित साल काढून घेतलेले आहेत आणि मोठा मोठा असा किसून घेतलेला आहे. तर इथे मी आधी थोडा बटाटा घातलेला आहे आणि नंतर इथे राहिलेला बटाटा घालून घेणार आहे. तर इथे मी बटाटा स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मग इथे मी तुपामध्ये हा छान दोन ते तीन मिनटं चांगला परतणार आहे. त्यातलं बऱ्यापैकी मॉइश्चर चांगलं कमी होईपर्यंत आपल्याला हा बटाटा इथे परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही दत्त जन्मासाठी कुठला गोड पदार्थ केलेला आहे आज नैवेद्यासाठी हे मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीने बघा, ही खीर तुम्ही फराळ करण्यासाठी आणि नैवेद्यासाठी या दोन्ही गोष्टींसाठी वापरू शकतात. त्याच पद्धतीने बघा, इथे बटाटा चांगल्या पद्धतीने आपण इथे परतवून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित दोन ते तीन मिनटं आपल्याला हा बटाटा इथे परतून घ्यायचा आहे आणि नंतर इथे आपण झाकण ठेवून याला वाफ देखील काढून घेणार आहोत. तर वाफ काढल्यामुळे बटाटा छान मऊ होईल आणि खिरीमध्ये छान एकजीव देखील होईल. तर एक वाफ काढल्यानंतर मी पुन्हा एकदा हे सर्व बटाट्याचा किस जो आहे तो पुन्हा एकदा खालीवर करून व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर जसं जसं आपण इथे याला वाफ काढून घेऊ आणि खालीवर करून परतून घेऊ त्यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी होईल आणि मग खीर एकदम मस्त आणि टेस्टी लागणार आहे ही प्रोसेस केल्यामुळे. तर परत एकदा मी याला वाफ काढून घेणार आहे आणि तुम्हाला जर माझ्या पद्धतीने बटाट्याची अशी खीर करायची असेल तर व्हिडिओ तुम्ही जरूर शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर इथे बघा, झाकण काढल्यानंतर छान असा गोल्डन ब्राऊन रंगावरती हा किस आपला परतला गेलेला आहे वाफ काढल्यानंतर. तर इथे मी दुसऱ्या बाजूला गॅसवर दूध गरम करत ठेवलं होतं ते इथे टाकून घेणार आहे. दूध गरमच आहे त्यामुळे गरम पॅनमध्ये टाकल्यामुळे असं उकळून वर येत आहे. तर अशा पद्धतीने बघा, मी नंतर चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित सर्व बटाट्याचा किस आणि दूध एकत्र करून घेणार आहे. तुम्हाला जितक्या जणांसाठी खीर करायची आहे तेवढं दूध तुम्ही इथे ॲड करू शकतात आणि त्याच पद्धतीने दूध ॲड केल्यानंतर तुम्हाला जर यामध्ये खवा ॲड करायचा असेल, चांगला अजून क्रीमीनेस रिचनेस खिरीमध्ये यायचा तुम्हाला जर पाहिजे असेल तर, किंवा तुम्ही इथे थोडंसं मिल्क पावडर देखील दुधामध्ये कालवून वापरू शकतात. मी इथे आज मिल्क पावडर देखील वापरलेली नाही आहे आणि खवा देखील वापरलेला नाही आहे. आणि जर तुम्हाला हे दोन्हीही वापरायचे नसेल तर तुम्ही काजू बदाम जे मी इथे कुटून टाकलेले आहेत तर तुम्ही ते मिक्सरला बारीक करून टाकू शकतात किंवा मखाण्याची पावडर करून देखील तुम्ही इथे टाकू शकता जर तुमच्याकडे उपवासाला मखाणे चालत असतील तर. अशा पद्धतीने बघा, इथे ड्रायफ्रूट मी टाकून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही इथे टाकून घ्या. त्यानंतर बघा, उकळी छान फुटल्यानंतर दुधाला मी इथे वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी थोडेसे मनुके देखील टाकून घेणार आहे नंतर. तर आधी वेलची पावडर व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहे.
तर मस्त अशी दाटसर आणि चवीला एकदम भन्नाट अशी ही बटाट्याची खीर इथे तयार करत आहे. तर एकदम मस्त याला उकळी फुटत आहे आणि छान उकळी फुटतीये तोपर्यंतच मी इथे साखर टाकून घेणार आहे. तर साखर मी जवळजवळ इथे पाच सहा चमचेच टाकून घेतलेली आहे, कारण खूप जास्त प्रमाणात मी ही खीर केलेली नाही आहे, त्यामुळे मी साखर कमीच टाकलेली आहे, खूप जास्त साखर इथे वापरलेली नाही आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी अधिक गोड करू शकता तुम्ही या खीरीमध्ये. तर मस्त अशी साखर विरघळेपर्यंत पुन्हा आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि मस्त आपली साखर विरघळल्यानंतर इथे बघा मी थोडासा खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे आणि हा किस देखील मी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघा मस्त उकळी फुटल्यानंतर इथे सात आठ दहा मनुके मी टाकून घेतलेले आहेत. तर इथे या स्टेजला आपली ही खीर एकदम रेडी झालेली आहे खाण्यासाठी आणि दाटसर देखील छान झालेली आहे आणि चव म्हणताल तर इतकी भारी झालेली आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही रताळ्याची खीर करू शकता, त्याचबरोबर तुम्ही ॲपलची देखील खीर करू शकता. तर इथे बघा मी आता मस्त सर्व करून घेणार आहे. तुम्हाला गरम खायला आवडत असेल तर तुम्ही गरम खाऊ शकतात, नाहीतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून छान हिला थंड करून देखील खाऊ शकतात. कशाही पद्धतीने खाल्ली तरी मस्त ही खीर लागते. साबुदाण्याच्या खिरीला हा एक छान असा पर्याय ठरू शकतो बटाट्याची खीर. नक्की तुम्ही करून बघा. ज्यांना साबुदाणा सोसवत नाही किंवा पोटाला सहन होत नाही त्यांनी अशी उपवासाला बटाट्याची खीर करून खायला काहीही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते किती मस्त झालेली आहे आणि जवळून बघा तुम्ही कॅमेऱ्याच्या किती छान कलर आलेला आहे, कलर पण मस्त आला आहे. तर नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने. Thank you, धन्यवाद.